नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवाजीनगर पोलिसांची कारवाई, अवैध अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे जप्त, एक जण अटकेत. इचलकरंजी, पंचवीस जून दोन हजार पंचवीस. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत एका इसमाच्या ताब्यातून देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसे असा सुमारे चौसष्ट हजार रुपयांचा अवैध शस्त्रसाठा जप्त केला आहे. या प्रकरणी संबंधित इसमाला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. गुन्हा पंचवीस जून रोजी पहाटेच्या सुमारास अलायन्स हॉस्पिटल चौक, इचलकरंजी येथे घडला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने सापळा रचून अंकित सुभाषचंद्र केसरवाणी, वय वर्षे एकोणतीस, राहणार योगायोग नगर, गल्ली नंबर एक, इचलकरंजी यास अटक केली. तपासादरम्यानच त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल मॅगझिनसह व चार जिवंत काडतुसे असा एकूण चौसष्ट हजार रुपये किमतीचा शस्त्रसाठा आढळून आला. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात लागू असलेल्या बंदी आदेशाचे उल्लंघन करत हा शस्त्रसाठा बाळगण्यात आला होता. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, पोलीस फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत, सदाम संधी, सुकुमार बरगाले, अरविंद माने व पवन गुरव यांच्या पथकाने केली. शस्त्र कुठून आणले, कोणासाठी वापरणार होता, यामागे आणखी कोणी सहभागी आहे, या दिशेने तपास पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.